हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत? बरे आहेत? हे बघा, दिदू बसली आहे, मी बसले नाश्ता करायला. तर आम्ही नाश्ता म्हणजे म्हणजे जेवण करायचं आहे. तर अगोदर शेवायचं भात केले. हे बघा, तुम्हाला दाखवते. ए भैयू, ये बाळा. तर चला, तर तुम्हाला शेवायचं भात दाखवते आज काय खाते मी. हे बघा, शेवाई शेवायचं भात म्हणजे हे बघा दिदून घेतले. आणि हे आहे दूध. घे बाळा, जे तुला किती लागतं तेवढं घे. दादा काही यायना झाले.
ते म्हणजे ते
बस.
बस, दूध घे, खाली ठेव ना. तर आज बघा मी दूध कशात तापवले, चवलीत तापवले. थोडं गरम आहे तर चटका भाजायला लागले मला. आणि हे साखर आहे. बाय, साखर खोल.
नको नको, तो कट कर.
हे बघा, साखर टाकून मस्त दूध भात खायचंय. चला तर पहिलं मी खाते. मम्मा पहिले एक घास, नाही तर तू खा.
नाही खा.
खा ना, खा ना,
खा.
खा खा.
खा खा.
बरं राहू दे, मीच खाते. हे बघा मित्रांनो, खाते मी. हम्म, छान लागते. पण आमच्या गावाकडे ना वेगळं असतं. हे मशीनची शेवाई आहे. चला जाऊ दे, ओके, काय करायचं आता, इलाज नाही.
साखर टाक.
या तुम्ही पण खायला. कोळ्याची ग चिक मोत्याची.
मम्मी चपाती चोळते, वरती टाकायची.
खाऊसाठी खाऊ, कबूतर, चिवताई, बारीक बारीक तुकडे करून टाकायचे त्यांना.
चालली मम्मी टेरेसवर टाकायला.
दादा
आता मम्मी भांडे घास.
फक्त दाखवायचं काम करा मॅडम. तर हे बघा मित्रांनो, आम्ही चाललोय आता या रड्यात चाललोय, म्हणजे नाही का पार्किंगमध्ये चाललोय कपड्याचा स्टँड आणायला. बघू आता भेटते का नाही काय माहिती. भेटलं तर हा कपडे सुकवायचा.
कपडे सुकवायचा.
भेटलं तर आणल, नाही आणणार, नाही भेटलं तर नाही आणणार. कसं तरी ऍडजस्टमेंट करावंच लागेल आता. नवमीची तयारी. हे बघा बाजारात कसली गर्दी आहे. आता संध्याकाळी तर डीजे वाजणार आहे, दिसत असेल तुम्हाला. आज रामनवमीचे भारी आहे, मस्त आहे. संध्याकाळी म्हणजे सगळं बंद आहे वाटतं आता.
तर हे बघा, फायनली हे स्टँड घेतलं आम्ही इथनं. तर हे बघा, सहाशे म्हटले होते तर पाचशे रुपयाला घेतलं स्टँड. चांगलं आहे का? खोलून बघ. वही दिखाओ.
मैं माल लगा के नहीं
तो पहले जाके माल नहीं लेके आए.
नहीं निकलेगा सर.
कितना टाइम में माल लगा के आएगा वो?
वो मालूम है हमको, अच्छा है क्या दिखाओ.
गाड़ी वाली स्टील ना, स्टील की गाड़ी वाली.
चला तर मी बघून घेते. चहा पावडर संपले, चहा पावडर घ्यायला आले टाटा गोल्डचं. हे बघा, कपड्याचं तर घेतलं, आता चहा पावडर घ्यायचा आणि घरी निघायचं. दुसरं काही शॉपिंग नाही बघा. फुल दुपारचं आलोय. टाटा गोल्डचं द्या.
गोल्ड चाहिए क्या?
हा, गोल्डचं आहे.
टाटा गोल्ड.
बघा, मी तांदूळ बघत होते. कुठे अक्क? अच्छा, ये है क्या? पचपन रुपये किलो आहे. हम्म, चांगलं आहे पण पंचावन्न रुपये किलोने. वास छान आहे. टाटा गोल्ड नव्हतं तर बघा मी कोणतं रेड लेबल चहापत्ती घेतली आता. ते पण घेऊ का? बास झालं, दोन बॉक्स. चहा पावडर लय लागते.